नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. एक वर्षापेक्षा जास्त काळ ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं आणि सगळे सोयऱ्यासह मिळावं या मागणीसाठी आंदोलन करणारे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना आता सर्व बाजूनी घेरण्याचा प्रयत्न तथाकथित मनुवादी प्रवृत्ती करत आहे असं दिसून येत आहे. त्याला कारणही तशी आहे. मराठ्यांना जो आरक्षण मिळू नये यासाठी अनेक जण टपून बसलेले आहेत आणि त्याच मंडळीचं मग <clears throat> मनोज जरांगे कसे नामहरण होतील, त्यांचं कसं खच्चीकरण होईल, त्यांचा उत्साह कसा कमी होईल यासाठी वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करत आहे. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांचं तर अगदी आंदोलन सुरू झाल्यानंतर एक दोन महिन्यापासून जो एकमेकांच्या विरोधात आरोपाच्या फैरी झाडणं सुरू आहे ते आजपर्यंत पण आहे. 50 वर्षाहून अधिक काळ राजकारणात सक्रिय असलेला ओबीसीचा चेहरा म्हणून ओळख असणारे असे छगन भुजबळ हे आपण मंत्रिमंडळात आहोत. मंत्र्यांनी काय आपल्या सर्व जबाबदाऱ्या ओळखून बोलावं लागतं हे सर्व विसरून मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणावर सारखी गरळ ओकत असतात. आता काल तर त्यांनी त्यांच्या अकलेचे एवढे तारे तोडले आहे की त्याला हीच त्यांना सगळ्या परिसीमा ओलांडल्या आहेत. जर आपण मंत्रिमंडळातील एक जबाबदार सदस्य आहोत तर सरकार विरोधी सुरू असलेलं एखादं आंदोलन किंवा एखादं कुठल्याही मागणीसाठीचं आंदोलन त्यात काही वेगळं घडलेलं आपल्याला माहीत असेल तर ती त्या मंत्र्याची राज्याच्या प्रमुखाला माहिती देणं आणि त्याविरोधात लागलीच काहीतरी पावलं उचलणं हे गरजेचं असतं. मग म्हणून छगन भुजबळ यांनी काल जे काही केलं की ज्या दिवशी पहिल्या आमरण उपोषण आंदोलनाच्या वेळी अंतरवली सराटी ज्या दिवशी लाठीमार आणि गोळीबार झाला त्या दिवशी तिथून घाबरून मनोज जरांगे पाटील उपोषण स्थळ सोडून निघून गेले होते. मात्र तेथील त्या मतदारसंघाचे स्थानिक आमदार माजी मंत्री राजेश टोपे आणि रोहित पवार या दोन आमदारांनी त्यांना परत <clears throat> आंदोलनस्थळी आणून बसवून आमरण उपोषण पुढे चालू ठेवण्यास भाग पाडलं असा त्यांनी आरोप केला आहे. मग हे जर तुम्हाला माहीत होतं तर त्याच वेळेस का त्याच्यावर निर्बंध आणले नाही? त्यावर दोन्ही आमदारांकडून वर त्यांच्याकडून स्पष्टीकरण का घेतलं नाही? आणि मग तुमचं तिथलं जिल्हा प्रशासन, पोलीस दल काय करत होतं? हे असे प्रश्न आता उभा राहिले तरी त्याला काही अर्थ नाही, कारण वेळ निघून गेली आणि वेळ निघून गेल्यानंतर हे आरोप तथ्यहीनच असतात, हे लहान मुलालाही कळतं आणि ते छगन भुजबळांना कळू नये हे म्हणजे ते ते किती हे झालेत हे यावरून दिसून येतं. यावर बोलताना मनोज जरांगे यांनी तो <clears throat> चमत्कारी बाबा आहे, काय येईल ते मनाला बरळतो आणि त्या चमत्कारी बाबाच्या म्हणजे छगन भुजबळांच्या मनात राज्यात दंगली घडवण्याचं घटत आहे असं प्रत्युत्तर मनोज जरांगे पाटील यांनी. राजेश टोपे आणि रोहित पवार यांनी काल संध्याकाळपर्यंत यावर काही प्रतिक्रिया दिली नव्हती आणि राजेश टोपेंनी एवढंच सांगितलं की मी विधानसभेच्या सभागृहात याबाबत बोललेलो आहे आणि ते विद्यमान मंत्री आहेत, त्यांनी ते विधानसभेच्या पटलावर माझं भाषण असेल ते घेऊन वाचावं असं त्यांना सूचना केली आहे. म्हणून लोकसभा निवडणुकीत महायुतीला जो फटका बसला त्याचं खऱ्या अर्थानं कारण मराठा आरक्षण आंदोलनच होतं, हे काही लपून राहिलेलं नाही. ते महायुतीला त्यातली त्यात भाजपला अगदी स्पष्ट कळून चुकलं आहे आणि त्यामुळंच मग अगोदर विधान परिषदेतले माजी विरोधी पक्षनेते विद्यमान विधान परिषद आमदार प्रवीण दरेकर, त्यांच्यासोबत प्रसाद लाड आणि मग <clears throat> Nitesh Rane ही मंडळी भाजपकडून मनोज जरांगेंच्या वर <clears throat> आरोप करण्यासाठी मोकळी सोडलेली आहे. आता त्यात भरीस भर म्हणून ज्यांना ते म्हणतात म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चेसाठी अंतरवली सराटी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाठवलं होतं असं म्हणणारे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनीही आता मराठा आरक्षणासाठीच बार्शी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. त्यांचं हे आंदोलन म्हणजे नेमकं कशासाठी आहे, का आहे? मग त्यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांच्या सोबतच राहून त्यासाठी का लढा दिला नाही, लढा देत नाहीत? हे मराठ्यांना पडलेले प्रश्न आहेत आणि या प्रश्नाची उत्तरं ही राजेंद्र राऊत यांना द्यावी लागणार आहेत. आज तर त्यांनी अगदी सर्व दैनिकाच्या मराठवाडा आणि सोलापूर आवृत्त्यात जाहिरात करून सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण, शिष्यवृत्ती आदी बाबत आपण मुख्यमंत्र्यांना पत्र दिल्याची जाहिरात केली आहे आणि आपली कातडी वाचवण्याचा प्रयत्न ते करत आहेत. त्यांचं जे ठिय्या आंदोलन चालू आहे त्यामुळं विशेष <clears throat> विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवलं जाईल की नाही हे सांगता येत नाही. पण जर देवेंद्र भुजबळांना काटशेर द्यायचा आहे, मराठ्यात आपली ही राखून ठेवायची, यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे <clears throat> तातडीनं अधिवेशन बोलावतील आणि त्यात मग मराठवाडा गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतील असं एकंदरीत चित्र आहे. कारण काल धाराशिव जिल्हा दौऱ्यात मुख्यमंत्र्यांना दोन वेळेस मराठा आरक्षण आंदोलकांनी अडवून हैदराबाद गॅझेट लागू करा अशी मागणी केली आहे. आता बघूया पुढं काय. मग एवढं सगळं घेरण्याचा सर्व सर्व बाजूनी प्रयत्न होत असतानाही खमक्या मनोज जरांगे पाटील अजून मागे काही हटलेले नाही. ते आपल्या मागण्यावर ठाम आहेत आणि 16 तारखेच्या रात्री 12 पासून म्हणजे 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिनापासून ते परत आमरण उपोषणाला बसणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.